मविआमध्ये चाललेल्या राजकारणाची भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी उडवली खिल्ली. संजय काकांच्या विरोधात नेमका कोण पैलवान हे निश्चित नसल्यानं लोक संभ्रमात. SANGLI लोकसभेच्या उमेदवारीवरून महाविकास आघाडीमधील काँग्रेस आणि ठाकरे गटाच्या शिवसेनेमध्ये चाललेल्या राजकारणावर भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी खिल्ली उडवली आहे. आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये आत एक बाहेर एक असं काही नसतं, त्यामुळे भाजपचे उमेदवार खासदार संजय काकांबरोबर आम्ही सगळे जोरात कामाला लागलेले आहोत. मात्र अजून देखील भाजपचेच उमेदवार संजय काकांच्या विरोधात नेमका कोण पैलवान आहे हे निश्चित होईना, त्यामुळे अजून लो सगळेच लोक संभ्रमात आहेत असं म्हणत SANGLI लोकसभेच्या जागेवरून मविआमध्ये चाललेल्या राजकारणाची आमदार गोपीचंद पडळकर यांनी खिल्ली उडवली. मिरजमध्ये भाजप अल्पसंख्याक कमिटीच्या महाराष्ट्र प्रदेश सचिव फारुख जमादार यांच्याकडून आयोजित इफ्तार पार्टीला पडळकर यांनी उपस्थिती लावून मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. यावेळी पडळकर माध्यमांशी बोलत होते. राज्यभर आणि देशभर लोकसभेचे वातावरण तयार झालेले आहे. SANGLI लोकसभेची उमेदवारी तिसऱ्यांदा खासदार संजय काका पाटील यांना मिळालेली आहे. नुकतेच मंत्री उदय सामंत यांना मुख्यमंत्री eknathshinde आणि devendrafadnavis यांनी पाठवलं होतं आणि खूप चांगली खेळीमेळीमध्ये कालची बैठक झाली. आता उमेदवारी अर्ज भरणं या सगळ्या प्रक्रिया झाल्यानंतर या लोकसभेच्या निवडणुकीत रंग येईल. मात्र संजय काकाच्या विरोधातला नेमका पैलवान कोण हे फायनल झालेलं नाही असं पडळकर यांनी म्हटलेलं आहे.
प्रचार कसा करते? आज राज्यभर आणि देशभर लोकसभेचं माहोल तयार झालेलं आहे आणि SANGLI लोकसभेची उमेदवारी तिसऱ्यांदा माननीय संजय काकांना मिळालेली आहे. तर भारतीय जनता पार्टीमध्ये आत आणि बाहेर काही नसतं, आपण ठामपणे आपली भूमिका नेहमीच मांडत राहतो. त्यामुळं संजय काकांच्या बरोबर आम्ही सगळे जोरात कामाला लागलेलो आहोत. कालच आमची महायुतीची बैठक झाली. राज्याचे मंत्री माननीय उदयजी सामंत साहेब यांना माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि devendrafadnavis साहेब यांनी पाठवलं होतं आणि खूप चांगली खेळीमेळीमध्ये कालची बैठक झाली. आता उमेदवारी अर्ज भरणं त्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर खरा याला रंग येईल. अजून पुढचा पैलवानच कोण आहे निश्चित होईना, त्यामुळे अजून सगळी लोक संभ्रमात आहेत.
Bureau report, S B N Marathi, Sangli.